एकीकडे केंद्र सरकार डिजिटल आणि कॅशलेस इंडियाची भाषा करत आहे, तर राज्य शासनाकडून आरोग्य यंत्रणा तुमच्या दारी अशी संकल्पना राबवण्यात येत आहे. मात्र ज्या गावात अजूनही रस्ता पोहोचला नाही त्या गावातील रुग्णांच्या समस्या संपता संपत नाही, अशी परिस्थिती sindhudurg जिल्ह्यातल्या काही भागात आजही कायम आहे. वेंगुर्ले तालुक्यातील पर्यटन दृष्ट्या महत्त्वाच्या अशा भोगवे ग्रामपंचायत हद्दीतील नेवाळेवाडीतील बावीस कुटुंबे आहेत. तेथील रुग्णांना चालता येत नसेल तर त्यांना ग्रामस्थांनी झोळीत बांधून अथवा हातगाडीवरून समुद्रकिनारी मार्गे एक किलोमीटर पायी प्रवास करून वाहनापर्यंत न्यावे लागते. पर्यटनामुळे भोगवे गाव जगाच्या नकाशावर पोचले आहे, तरी स्वातंत्र्यानंतरही या भोगवे नेवाळीवाडीतील ग्रामस्थांना अद्याप हाल सहन करावे लागत आहेत.
नमस्कार, आज आम्ही इथे वेंगुर्ला तालुक्यातील भोगवे या सुंदर गावी आलेलो आहे. समुद्र किनाऱ्यावर वसलेलं हे सुंदर असं गाव जे जगाच्या नकाशावर चमकत असतं, पण या नेवाळेवाडीमध्ये आम्ही आलो आणि इथलं वास्तव्य आम्हाला समोर आलं. अ, कालच वृत्तपत्रामधून एक अ, बातमी आलेली, आमचे केळुसकर काका त्यांच्या पायाला लागलेलं पडल्यामुळे आणि त्याच्यानंतर त्यांना अ, म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेण्यासाठी जी अवस्था इथली, जर रस्ता तर नाहीच आहे मुळात, पण समुद्र किनाऱ्यावरनं जवळपास एक किलोमीटर हातगाडीवरनं त्यांना नेण्यात आलं आणि नंतर डॉक्टरकडे नेण्यात आलं. आणि हे जेव्हा पेपरमध्ये आल्यानंतर आम्हाला सगळ्यांना कळालं की काका पस्तीस वर्ष या बावीस कुटुंबासाठी सातत्याने लढा देत आहेत, पण त्याच्यावर कोणतंही त्यांना अजून यश आलेलं नाहीये. इथल्या महिलांचे प्रश्न आहेत, त्यांना पाणी आणण्यासाठी एक किलोमीटर समुद्र किनाऱ्याने जावं लागतं, मुलांना सोडण्या आणण्यासाठी जावं लागतं, बाजार आणण्यासाठी जावं लागतं आणि सगळ्यात महत्वाचं एखादी अंत्ययात्रा असेल काय असेल तर ह्यांना करणार कसे, हे कशा पद्धतीने नेणार, किंवा एखादा आजारी माणूस ज्याला चालता येत नाही त्याला नेण्यासाठी त्यांना झोळी करावी लागते आणि तिथून न्यावं लागतं. अशी वाईट परिस्थिती अतिशय, म्हणजे आपण म्हणतो डिजिटल इंडिया आणि मेक इन इंडिया आणि काय काय म्हणतो, पण तसं वास्तविक जे आहे ते भयान आहे इथलं.